बारावी सायन्स नंतर एक एक्झाम आणि ती एक्झाम दिल्यानंतर पुढचं पाच वर्षांचं शिक्षण अत्यंत कमी फीमध्ये, तसेच ऐंशी हजार रुपयांची Scholarship. विद्यार्थी मित्रांनो, हे बेनिफिट्स इथं संपत नाही आहेत. तर हा कोर्स जर तुम्ही चांगल्या मार्कांनी पास केलात तर BARC अर्थात भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर इथे क्लास वन ऑफिसर बनण्याची संधी, ज्या ज्याचं वार्षिक पॅकेज आहे जवळजवळ सोळा लाख रुपये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत NEST Exam बद्दल. NEST अर्थात National Entrance and Screening Test. He exam कोण देऊ शकतं, त्याची इलिजिबिलिटी काय असते, Syllabus काय असतो आणि ही एक्झाम पास केल्यानंतर तुम्हाला कोणता कोर्स करता येतो, तोच कोर्स कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला किती लाख रुपयांची सॅलरी किंवा पॅकेज मिळू शकतं, या सर्व गोष्टींबद्दल आज आपण बघणार आहोत. NEST म्हणजेच नॅशनल एंट्रन्स स्क्रीनिंग टेस्ट ही कोणतीही जेईई किंवा नीट लेवलची एक्झाम नाही आहे. ही एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला मेडिकल किंवा इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळत नाही, तर तुम्हाला पाच वर्षांच्या इंटिग्रेटेड एम एस सीसाठी ॲडमिशन मिळतं. कुठे ॲडमिशन मिळतं तेही आता बघूया आपण. या परीक्षेद्वारे तुम्हाला नायसर म्हणजेच National Institute of Science Education and Research जे भुवनेश्वर ओडिसा इथे आहे तिथे तुम्हाला ॲडमिशन मिळतं. तसेच दुसरा ऑप्शन तुमच्याकडे असतो युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईमध्ये जे डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीचं सेंटर आहे, त्याचं नाव आहे Centre of Excellence in Basic Sciences. ह्या दोन अत्यंत प्रतिष्ठित संस्थांमध्ये तुम्हाला पाच वर्षाच्या इंटिग्रेटेड एम एस सीसाठी प्रवेश मिळतो. या संस्थांमध्ये तुम्ही चार विषयांमध्ये इंटिग्रेटेड एम एस सी करू शकता: Physical sciences, chemical sciences, mathematical sciences आणि बायोलॉजिकल सायन्सेस. या एक्झामसाठी पात्रता काय असते तेही आपण बघून घेऊया. तुम्हाला बारावी सायन्समध्ये साठ किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क हवेत. जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला पंचावन्न मार्क्स सुद्धा चालतात. आणि तुमचे विषय असले पाहिजेत फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी. या चार विषयांपैकी कोणतेही तीन तुमचे विषय असतील तरी चालतील. म्हणजेच जर तुमचं कॉम्बिनेशन असेल फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स तरी तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. जर तुमचं कॉम्बिनेशन असेल फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी तरी सुद्धा तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. आणि या एक्झामसाठी कोणतंही एज लिमिट नाही आहे. ॲप्लिकेशन हे जनरली जानेवारीला स्टार्ट होतात आणि एप्रिल मंथमध्ये एंड होतात. म्हणजे जवळजवळ तुम्हाला तीन महिन्यांचा वेळ मिळतो या एक्झामसा एक्झामसाठी ॲप्लिकेशन करायला. या परीक्षेचं आपण आता पॅटर्न समजून घेऊ. ही कम्प्लिटली ऑनलाईन एक्झाम आहे, म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. तुम्हाला तीन तासांचा वेळ दिला जातो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ऐंशी प्रश्न विचारले जातात. फिजिक्सवरती वीस, केमिस्ट्रीवरती वीस, मॅथ्स आणि बायोलॉजीवरती असे वीस करून टोटल मार्क्स होतात तुमचे ऐंशी मार्क्स. इथे निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे. एक क्वेश्चन चुकला तर तुमचा एक मार्क इथे वजा केला जातो.
विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ही एक्झाम जरी चार विषयांची असली तरी तुमचा जो अंतिम निकाल आहे हा तुमच्या सर्वोत्तम तीन विषयांच्या गुणांवरती आधारित असतो. म्हणजे जर तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स आणि बायोलॉजी ह्यापैकी फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्समध्ये चांगले मार्क पडले, बायोलॉजीमध्ये कमी मार्क पडले, तर ह्या तीनच सब्जेक्टचे जे मार्क्स आहेत तेच तुमच्या अंतिम गुणवत्ता यादीसाठी पकडले जातात. परीक्षेचा Syllabus काय असतो तो आता समजून घ्या. एन सी आर टी अकरावी आणि बारावी म्हणजे अकरावी बारावीमध्ये जे तुम्ही सायन्स शिकले आहात, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी, त्याच्याच वरती त्याच विषयांवरती ह्याचा अभ्यासक्रम आधारलेला असतो. एक्झामची काठिण्य पातळी थोडी जास्त असल्यामुळे तुम्हाला अकरावी बारावीमध्ये जे सायन्सचे बुक्स आहेत, तुमचे फिजिक्स केमिस्ट्रीचे बुक्स आहेत, त्याच्याबरोबरच तुम्हाला थोडासा जास्त स्टडी सुद्धा करावा लागतो. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन सुद्धा तुम्हाला इकडे सॉल्व्ह करावे लागतील. दोन टाईपची निवड प्रक्रिया इथे राबवली जाते. पहिला असतो सेक्शनल कट ऑफ, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक विषयात जे तुम्ही सोडवले आहेत किमान गुण मिळवणे आवश्यक आहे. म्हणजे ही जी चार विषयांची एक्झाम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला किमान गुण मिळाले पाहिजेत. म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी याच्यामध्ये किमान तुम्हाला आठ ते दहा मार्क्स हे मिळालेच पाहिजेत, तरच तुम्ही इथे इलिजिबल होता. त्याच्यानंतर असते एकूण टक्केवारी. जनरल कॅटेगरीसाठी साधारणतः नाईन्टी फाय पर्सेंटाईल किंवा त्याच्याहून जास्त गुण लागतात. ओबीसीसाठी नव्वद टक्के आणि एस सी एस टीसाठी पंच्याहत्तर टक्क्यांचा कट ऑफ आतापर्यंत बघितला गेलेला आहे. आता ही एक्झाम दिल्यानंतर जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो ती आहे Scholarship आणि तिथे गेल्यानंतर फीस किती तुम्हाला भरावी लागेल. तर पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला पाच हजार रुपयांची Scholarship मिळते, तसेच वीस हजार रुपये तुम्हाला इंटर्नशिप आणि बुकसाठी मिळतात. म्हणजे टोटल वार्षिक तुम्हाला ऐंशी हजार रुपयांची Scholarship गव्हर्नमेंटतर्फे दिली जाते. याच्यापैकी ही जी पहिली संस्था आहे जी मुंबई इथे स्थित आहे त्यांची फी सात ते साडेसात हजार रुपये आहे पर सेमिस्टर, म्हणजे तुम्हाला पंधरा हजार रुपये वार्षिक फी भरावी लागेल. नायसर जी भुवनेश्वर इथे आहे तिथे जनरली एका सेमिस्टरची फी सोळा हजार म्हणजे वार्षिक फी झाली बत्तीस हजार. पण तुम्हाला साठ हजार रुपयांची जी Scholarship मिळते त्याच मध्ये तुम्ही तुमची फी सुद्धा भरू शकता, तसेच उरलेल्या अमाऊंटमध्ये तुम्ही तुमचे बाकीचे खर्च सुद्धा इथे करू शकता. या एक्झामसाठी दरवर्षी सुमारे पंचवीस हजार विद्यार्थी अर्ज करतात आणि टोटल जागा आहे दोनशे एकसष्ट, त्याच्यामध्ये नायसरमध्ये दोनशे दोन जागा आहेत, तर युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईच्या डी ए ई मध्ये एकोणसाठ जागा आहेत. तर कॉम्पिटिशन बऱ्यापैकी आहे इथे, त्यामुळे तुम्हाला जो स्टडी आहे तो खूप चांगल्या पद्धतीने इथे करणं अपेक्षित आहे. आता सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीकडे आपण येऊया, जॉब आणि पॅकेज तुम्हाला किती इथे मिळू शकतं. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, जर हा कोर्स तुम्ही चांगल्या मार्कांनी पास केलात तर तुम्हाला BARC इथे थेट लेखी परीक्षेशिवाय मुलाखतीसाठी बोलवलं जातं आणि तुम्ही ॲज अ असिस्टंट Scientist म्हणून तिथे जॉईंट होता, ज्याची स्टार्टिंग सॅलरी आहे जवळजवळ सोळा लाख.
ही एक्झाम दिल्यानंतर जो पाच वर्षाचा integrated M S C course आहे तो एम एस सी कोर्स नंतर तुम्ही गेट एक्झामसुद्धा देऊ शकता आणि गेट एक्झाम थ्रू थ्रू तुम्ही I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन तसेच भारत पेट्रोलियम यांच्याकडे असिस्टंट केमिस्टच्या ज्या जागा निघतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि ज्याची स्टार्टिंग सॅलरी असेल जवळजवळ पंधरा ते वीस लाख रुपये. तसेच तुम्ही हायर स्टडीसाठी पी एच डी सुद्धा करू शकता. पी एच डी तुम्हाला दोन ठिकाणी करता येते, इंडियामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता किंवा तुम्ही ॲब्रॉडमध्ये सुद्धा करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये लिहा. तसेच ह्या एक्झामबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तो सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.